क्रिकेट खेळताना एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. ही घटना सोलापुरातील होम मैदान येथे घडली आहे. आज सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. नरेंद्र नागराज गुडशेलू वय बेचाळीस, राहणार सुरेशनगर, कुमठा नाका, सोलापूर असं मृताचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार नरेंद्र हे आपल्या मित्रासह होम मैदान येथे क्रिकेट खेळण्यासाठी गेले होते. ते क्रिकेट खेळत होते तेव्हा मैदानात त्यांना अचानक चक्कर आली आणि ते थेट मैदानातच कोसळले. हे पाहून त्यांचे मित्र आणि भाऊ व्यंकटेश गुडशेलू यांनी त्यांना तात्काळ सोलापूर सिव्हिल येथे उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी नरेंद्र यांची तपासणी केली असता त्यांचा मृत्यू झाल्याचं त्यांना आढळून आलं. तेव्हा त्यांनी तपासणीअंती मृत घोषित केलं. नरेंद्र यांचा मृत्यू झाल्याची बातमी कळताच त्यांच्या नातेवाईकांसह लोकांनी सिव्हिलमध्ये मोठी गर्दी केली. सदर घटनेची नोंद सोलापूर सिव्हिल पोलिसात झाली आहे. दरम्यान नरेंद्र यांना हृदयविकाराचा झटका आल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.